ओला दुष्काळ कर्जमाफी जाहीर करा, अन्यथा उपमुख्यमंत्र्यांना गो बॅक करणार. शेतकरी भूमिपुत्र संघटना पारनेर तालुका साखर कारखाना बचाव कृती समिती आक्रमक. अतिवृष्टीमुळे पारनेर तालुक्यातील पिकांचे प्रचंड नुकसान झालं आहे. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करून वेळ काढूपणा बंद करा. पिकांचे सरसकट पंचनामे करून तातडीने मदत करावी. शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे पिकांचे, जनावरांचे नुकसान झाल्यामुळे वेळ न लावता शेतकऱ्यांना तातडीने मदत करावी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान जाहीर करण्यात यावे, अशी मागणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने संतोष वाडेकर यांनी केली. लोकजागृती पारनेर तालुका सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीच्या वतीने रामदासजी गावठी साहेब यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी पारनेरची कामधेनू असलेल्या सहकारी साखर कारखान्यासंबंधी दिलेला शब्द माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाळावा, अन्यथा दसऱ्याच्या मुहूर्तावर पारनेर तालुक्यामध्ये उपमुख्यमंत्री यांच्या दौऱ्याला गो बॅक करण्याचा इशारा भूमिपुत्र शेतकरी संघटना आणि लोकजागृती पारनेर सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीच्या वतीने देण्यात आलेला आहे. यावेळी उपस्थित भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर, लोकजागृती सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रामदास घावटे यांच्यासह साहेबराव मोरे, मनोज तामखडे, संतोष वाबळे, रामदास सालके, प्रवीण खोडदे, वसंत साठे, सुभाष करंजुले, गोरक्ष पठारे, अन्सार पटेल, रघुनाथ मांडगे, राहुल गुंड, प्रशांत औटी, सोमनाथ गोपाळे, अनिल सोबले, संभाजी सालके, अंकुश कोल्हे, रामदास सालके, गोविंद बडवे, बाबाजी वाढवणे, ज्ञानेश्वर काळे, महेंद्र पांढरकर, जालिंदर लंके आदी शेतकरी संघटनांचे पदाधिकारी पारनेर विश्रामगृहावर झालेल्या बैठकीप्रसंगी उपस्थित होते. DSP news live Parner प्रतिनिधी अरुण बेलकर.
नाही, जास्त 1-1.5 मिनिट होईल. स्टॉप.
आज आपण पाहतोय परतीच्या पावसानं पूर्णतः हाहाकार माजवलेला आहे. त्या पावसामुळं शेतकऱ्यांची जमीन पूर्ण खरडून वाहून गेलेली आहे. जे काय शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेले माल होते, सोयाबीन असेल, कापूस असेल, भुईमुग असेल, कांदे असतील, हे काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. दुसऱ्या बाजूनं आपण पाहतोय, निवडणुकांपूर्वी यांनी घोषणा केली होती की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ, पण आज एक वर्ष उलटून गेले पण कर्जमाफी होईना. दुसऱ्या बाजूनं आपला कारखान्याचा विषय, पारनेर तालुक्यातील स्थानिक असे असंख्य मुद्दे आहेत, पण याच्यावर हे बोलायला तयार नाही आहेत. दुसऱ्या बाजूनं फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे मोठमोठ्या सभा घेत आहेत. पण आम्ही आज या ठिकाणी ठरवले आहे की त्यांनी आपल्या भूमिका या विषयावर स्पष्ट कराव्यात की ओला दुष्काळ त्यांनी जाहीर करावा, परत कर्जमाफी त्यांनी जाहीर करावी, कारखान्याच्या मुद्द्यावर त्यांनी बोलावं, या मुद्द्यावर त्यांनी ठोस अशी भूमिका घ्यावी. अन्यथा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की त्यांना गो बॅक आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे आणि त्यांनी या विषयावर जर बोलले नाही तर वेळ प्रसंगी आम्ही त्यांची सभासुद्धा उधळून लावण्याचा या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांनी, कारखाना बचाव समितीने, भूमिपुत्र शेतकरी संघटनेने, या सर्वांनी आम्ही एकमताने या ठिकाणी ठराव घेतलेला आहे. तर यांनी त्वरित याची दखल घ्यावी, अन्यथा त्या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल.
घटना आणि पारनेर साखर कारखाना बचाव समितीच्या संयुक्त विद्यमाने विश्रामगृहावरती या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि अजित पवारांचा जो 2 तारखेचा पारनेरला दसरा मेळावा आयोजित केलेला आहे. या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने जे काही ते पारनेरला येत आहेत म्हणून जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, जो काही ओला दुष्काळ पडलेला आहे तालुक्यामध्ये आणि जे काही पावसाने हानी झालेली आहे त्याच्या संदर्भात शासनाने मदत जाहीर करावी शेतकऱ्यांना तातडीची, हा एक आमचा मुख्य मुद्दा आहे, कर्जमाफीचा मुद्दा आहे. आणि दुसरा जो काही आमचा महत्त्वाचा प्रश्न आहे की पारनेर साखर कारखान्याच्या पुनर्जीवनाबाबत जो काही निर्णय घेण्यासाठी अजित पवारांनी जे वर्षभरापूर्वी या तालुक्याला जे आश्वासन दिलं होतं संपूर्ण तालुकावासियांना विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस, ते आश्वासन त्यांनी पाळलेलं नाही आणि याच्या निषेधार्थ त्यांचा जो काही 2 तारखेचा जो दौरा आहे या दौऱ्याला संपूर्ण पारनेर तालुक्याच्या शेतकरी संघटनेच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही गो बॅक आंदोलन, शरद अजित पवार गो बॅक आंदोलन आम्ही या ठिकाणी पुकारलेलं आहे. त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवणे आणि गो बॅक त्यांना करणे आणि तालुक्यात त्यांची जी सभा आहे ती उधळून लावण्याचा इशारा आज या निमित्ताने आम्ही या ठिकाणी देत आहोत.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.